आज आपण मस्त असा थंडगार दही आणि मँगोपासून तयार होणारा पदार्थ बघणार आहोत. तर त्यासाठी बघा, येथे मी एक मोठं पातेलं घेतलेलं आहे. त्यावरती आपण एक चाळणी ठेवून घेणार आहोत आणि त्यावरती एक कॉटनचा कपडा आपल्याला अंथरून घ्यायचा आहे. त्यावरती आपण दही घालून घेणार आहोत आणि दह्यामधलं पूर्ण पाणी आपल्याला काढून घ्यायचं आहे. त्यासाठी मी इथे बघा एका कॉटनच्या कापडाचा वापर करते आहे. आता आपण हे पूर्ण दही कॉटनच्या कापडामध्ये बघा घट्ट बांधून घेणार आहोत आणि त्यामधलं पूर्ण पाणी आपल्याला प्रेस करून थोडं थोडं काढून घ्यायचं आहे आणि नंतर यावरती एखादी जड वस्तू ठेवून द्यायची आहे. यापासून आपल्याला चक्का बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी बघा मी त्याला गाठ बांधून घेते आहे आणि आता आपण यावरती कोणतीही जड वस्तू तुम्ही ठेवू शकता घरातली. असंच या पद्धतीने जाळीवरती ठेवल्याने बघा पाणी एकदम त्यातलं खाली निघून जाईल आणि वरती या पद्धतीने बघा एक जड वस्तू ठेवून द्यायची आहे आणि एक अर्धा तास आपल्याला हे मिश्रण असंच ठेवून द्यायचं आहे. नंतर येथे बघा मँगो मी छान असे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्याचा देठाचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि नंतर या पद्धतीनं साल काढून घ्यायची आहे, कारण आपल्याला यापासून मँगोचा जो गर आहे तो पूर्ण काढून घ्यायचा आहे. इथे बघा मी पूर्ण साल काढून घेतलेली आहे. यासाठी दोन मँगो मी वापरणार आहे आणि दोन वाटी दही आपण वापरलेलं होतं. मँगो बघा कट करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेणार आहोत आणि मिक्सरला आपल्याला हे फिरवून घ्यायचं आहे. यापासून आपण छान अशी पेस्ट बनवून घेणार आहोत. मँगो बघा मी मिक्सरला छान असा फिरवून घेतलेला आहे. आता बघा एका गरम पॅनमध्ये आपण बारीक केलेला मँगो पल्प यामध्ये घालून घेऊया. गॅसची फ्लेम आपल्याला एकदम मंद आचेवरती ठेवायची आहे, अजिबात वाढवायची नाहीये. येथे बघा मी पाच चमचे साखर घालून घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण आपण दही वापरतो आहे त्यामुळे साखरेचं प्रमाण आपल्याला थोडंसं जास्तच घ्यायचं आहे, म्हणजे त्यामध्ये जास्त आंबटपणा राहणार नाही. आणि दही पण आपल्याला घेताना जास्त आंबट दही घ्यायचं नाहीये, हलकंसं आंबट दही आपण यासाठी वापरणार आहोत. आणि बघा एक पाच मिनिट मंद आचेवरती छान असं मिश्रण हे शिजवल्यानंतर याचा रंग पण पूर्ण बदललेला आहे आणि साखर पण छान अशी विरघळलेली आहे.
आणि आता हे मिश्रण छान असं तयार झालेलं आहे. ते मिश्रण आपण गॅस बंद करून थंड करून घेऊया. इथे बघा मी मिश्रण छान असं थंड होण्यासाठी ठेवून दिलेलं आहे आणि अर्ध्या तासानंतर इथे बघा मस्त असा चक्का तयार झालेला आहे. आता आपण तो खोलून बघूया आणि तो एका बाउलमध्ये काढून घेऊया. बघा एका बाउलमध्ये त्याची गाठ सोडून आपण चक्का छान असा काढून घेतलेला आहे. पण बघा कॉटनचं कापड असल्यामुळे काही चक्का खालीच राहिलेला आहे, तर तो काढण्यासाठी परत चाळणीवरती कापड आपल्याला अंथरून घ्यायचं आहे आणि एका स्पूनच्या मदतीनं छान असं आपण ते काढून घेणार आहोत. आणि चक्का बघा मस्त असा आपल्याला फेटून घ्यायचा आहे. एक पाच मिनिट आपल्याला छान असं फेटून घेणार आहोत, कारण त्यामध्ये जे काही गुठळ्या असतात त्या राहिल्या नाही पाहिजेत. आणि नंतर यामध्ये आपण मँगोचं मिश्रण पूर्ण थंड झाल्यानंतरच यामध्ये घालायचं आहे. थोडं थोडं मिश्रण घालत आपण हे छान असं मिक्स करून घेणार आहोत. एकदम जास्त मिश्रण घालायचं नाही आपल्याला, अगदी थोडं थोडं मिश्रण घालतच आपण छान असं हे मिक्स करून घेणार आहोत. बघा मी नंतर एकदा हे मिश्रण यामध्ये घालून घेते आहे आणि आता आपण हे परत एकदा मिक्स करून घेऊया. यापासून बघा मस्त असं अगदी मार्केटमध्ये मिळतं तसं छान असं आम्रखंड तयार झालेलं आहे. ही रेसिपी जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. नंतर बघा यामध्ये मी घातलेले एक चमचा वेलची पूड आणि काही बदामाचे काप घातलेले आहेत. मनुके पूर्णपणे ऑप्शनल आहेत, पण मी गार्निशिंगसाठी वापरते आहे. अशा प्रकारे तयार आहे मस्त असे थंडगार आम्रखंड.